धुळे येथील सहाय्यक लेखापरीक्षक अधिकारी प्रमोद आप्पासाहेब रामदास पेंढारकर यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात सहकारी मित्रमंडळी, नातेवाईकांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे. पेंढारकर हे धुळे येथे शासकीय सेवेतील सहाय्यक लेखापरीक्षक अधिकारी म्हणून कार्यरत होते. प्रमोद रामदास पेंढारकर यांचा सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी सहकारी अधिकारी, कर्मचारी, नातेवाईक, मान्यवर मंडळी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी र वा निकम, सहाय्यक संचालक लेखापरीक्षक अधिकारी धुळे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रोहन रघुनाथ कुवर, उपजिल्हाधिकारी प्रांताधिकारी धुळे, नारायण भलकार, आर पी कुवर, सेवानिवृत्त नायब तहसीलदार अरुणदादा शिरोळे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख यशवंत सेना डॉक्टर अनिल धनगर, राज्य उपाध्यक्ष मानवाधिकार नंदुरबार राहुल भलकार, उपअभियंता सुदाम अण्णा भलकर, संचालक सुतगिरणी नारायण भलकार, गोविंद देवरे, माजी सरपंच प्राध्यापक सनेर सर, सोनालीताई पगारे, माजी सदस्य पंचायत समिती प्राध्यापक बी जे बागुल, मीनाताई पेंढारकर आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. एक सर्वसामान्य शेतकरी परिवारातला मुलगा अधिकारी होऊन सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या सेवेतील काही अनुभव तसेच नोकरी व्यतिरिक्त सुरू असलेल्या सामाजिक कार्याच्या आठवणीला उपस्थित प्रमुख पाहुण्यांनी उजाळा दिला. पुढील सामाजिक वाटचालीस शुभेच्छा मान्यवरांनी दिल्या. यावेळी पेंढारकर आप्पाची कन्या शरदा भलकार, मुलगा डॉक्टर मधुसूदन पेंढारकर यांनी बालपणीच्या आठवणीला उजाळा देताना मन गहिवरून येईल अशा भावनिक आठवणींना उजाळा देत आई बाप काय असतात यावर आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी आप्पासाहेबांनी उपस्थितांचे आभार व्यक्त करतानाच शासकीय सेवेतील काम करताना आलेले चांगले वाईट अनुभव कथन केले. नोकरीत असताना वेगळ्या ठिकाणी बदल्या होत होत्या, काही वेळा मुक्कामही घरदार सोडून राहावे लागते. असे माझ्या पत्नीने गंभीरपणे साथ देत मुलांचे शिक्षण संगोपन करून मुलांना स्वतःच्या पायावर उभे केले. शासकीय सेवेत इमाने इतबारे सेवा देण्याचा प्रयत्न केला आहे. यापुढे सामाजिक कार्यात नेहमी अग्रभागी सहभागी होणार आहे. यावेळी उपस्थित सहकारी मित्रपरिवार, नातेवाईकांसह उपस्थित सर्वांचे आभार पेंढारकर यांनी व्यक्त केले. माणूस स्वतः व कुटुंबातील सदस्यांसाठी जगतो, त्याचबरोबर परोपकाराची भावना ठेवत जीवन व्यतीत केले तर जीवनाचे सार्थक होते, असे प्रतिपादन त्यांनी सेवापूर्ती सोहळ्याप्रसंगी केले. सहकारी मित्रपरिवार, नातेवाईक यांचे आभार त्यांनी व्यक्त केले. सेवापूर्ती भव्य कार्यक्रम सोहळा यशस्वीतेसाठी ज्ञानेश्वर रामदास पेंढारकर, डॉक्टर भूषण प्रमोद पेंढारकर, डॉक्टर मधुसूदन पेंढारकर, डॉक्टर सौ पियुषा पेंढारकर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गोरख धनगर यांनी केले. प्रसिद्धी प्रमुख न्यूजसाठी प्रतिनिधी अरुणदादा शिरोळे, धुळे.
मोठे झाले आणि आणि ठीक आहे, काय चुकलं असेल मला तुम्ही सांगा, कामाच्या बाबतीत नाही. या गोष्टी खूप महत्वाच्या असतात. दुसरी गोष्ट, माझ्या संसाराचं ज्याला म्हणतात की इकॉनॉमिक काटकसर, माणसांची माया असो किंवा कुठली काय रजू रजा सरांच्या ह्याच्यात कुठली माया असो, मित्रांनो, मी माझ्या मुलांसाठी प्रत्येक शाळेच्या जवळ घर घर घेतलं. मुलांना सोडायला जायची आवश्यकता नाही. एका मुलाला पाचशे रुपये, तीन मुलाला पंधराशे रुपये, पंधरा गुणिले बारा त्रिक छत्तीस, किती पैसे वाचले रजा सरांनी हिशोब करावा. मित्रांनो, माझी बाई कधीही कुठल्याही ब्युटी पार्लरमध्ये गेलेली नाही, कधीच नाही. आता जाते, तिची मुलगी ती कोर्स करे म्हणून जाते. तर मुल माझी मिसेस कधीच गेली नाही ब्युटी पार्लरला बरं का. तिसरी गोष्ट सर, जोपर्यंत मुलं एम बी बी झाले तोपर्यंत धुणं धुवायला बाई नव्हती. पाचशे रुपये गुणीला बारा महिने गुणीला वीस वर्ष, किती पैसे झाले? तर काटकसरीचं जीवन एकूण इकॉनॉमिक्स होतं. म्हणून मला राधा, मीरा, कमल कुठल्याच गुटख्याचा शौक नाही. किती पैसे वाचले. मी पान खात नाही, सुपारी खात नाही, काय कोणा असं तुम्ही बसावं. माझं गणितच वेगळं होतं. मी ऑडिटला गेलो का साहेब काय खाणार? ताई बेसन भाकर खेळणार साहेब आहेत ना, हो ताई बेसन भाकर गरम गरम, नाही तर काय ताई हिरव्या मिरच्या, उडची डाळ गरम गरम, ज्वारीची भाकर काला मोडून. नाही तुमले तुमले वेगळं करा बरी. हा एक विनोदाचा भाग की जेणेकरून आपल्याला एक हसू किंवा तुम्ही एकदमच टेन्शन देऊन गेले होते. मी आमचे मित्र इथं या ठिकाणी लेखाधिकारी दिया वाघ, दीपकांत वाघ महानगरपालिकेत सर होते. आम्ही नवापूर.
आदरणीय प्रमुख उपस्थित सर्व मान्यवर, अतिथी, आप्तेष्ट व नातेवाईक, आज माझ्या वडिलांचा सेवापूर्तीच्या स- समारंभाला तुम्ही आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो. वडिलांविषयी बोलायचं तर सगळ्यांनीच सांगितलंय, सामाजिक वगैरे किंवा माझ्या बहिणीने पण फॅमिलीबद्दल सगळं सांगितलं, पण वैयक्तिक म्हणून मी माझ्या वडिलांचा माझ्याबद्दल जे ऋण आहे ते मी दोन मिनिटात सांगतो सगळ्यांना. माझ्या वडिलांनी संपूर्ण आयुष्य प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि कर्तव्य. आज माझ्या वडिलांचा सेवापूर्तीच्या स- समारंभाला तुम्ही आलात त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करतो. वडिलांविषयी बोलायचं तर सगळ्यांनीच सांगितलंय, सामाजिक वगैरे किंवा माझ्या बहिणीने पण फॅमिलीबद्दल सगळं सांगितलं, पण वैयक्तिक म्हणून मी माझ्या वडिलांचा माझ्याबद्दल जे ऋण आहे ते मी दोन मिनिटात सांगतो सगळ्यांना. माझ्या वडिलांनी संपूर्ण आयुष्य प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि कर्तव्य बुद्धीने आपल्या सेवेस अर्पण केले. तीस वर्ष त्यांनी सहकार लेखा परीक्षक आणि वित्त विभागात नावलौकिक मिळवला. त्यांच्या शांत स्वभाव स्वभाव व अभ्यासू वृत्ती आणि प्रत्येक कामातील परिपूर्णता ही गोष्ट आमच्यासाठी नेहमीच प्रेरणादायी राहिली आहे. एक आदर्श अधिकारी म्हणून त्यांची प्रथम ड्युटी जळगाव या जिल्ह्या ठिकाणी तीस वर्षापूर्वी लागली. तेथे आम्ही जेव्हा जळगाव
ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय बंधू भगिनी, पेंढारकर साहेबांची माझी ओळख झाली तशी वर्षभरापूर्वी मी धुळ्यात बदलून आलो आणि साहेब माझ्या ऑफिसला आले आणि त्यानिमित्ताने अशाच ओळखीतून ओळख निघाली की ते तसे जवळचे नातेवाईक सुद्धा असल्याचं नंतर कळलं. त्यांच्या विषयी बोलायचं झालं कामाच्या बाबतीत सुद्धा तर त्यांनी लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा आमच्याकडे अतिशय चांगलं काम केलं होतं आणि विधानसभेला सुद्धा त्यांच्याकडे इतर कार्याचा निकम साहेब आणि पेंढारकर साहेबांकडे कार्याचा इतर भार असताना सुद्धा त्यांनी विनंती केली होती की आमच्याकडे कार्याचा भार अधिक असल्याने आम्हाला इलेक्शन ड्युटी देऊ नये, तर आम्ही त्यांची विनंती मान्य करत त्यांच्याकडनं निवडणुकीचं काम जरी काढून घेतलं होतं तरीही आमची जी इलेक्शनची टीम होती त्याला खर्चाच्या ह्याच्यात सुद्धा त्यांनी प्रत्यक्ष आणि दुसऱ्यांना मदत करण्याची भावना ही कायमच आम्हाला तर पुढच्या इलेक्शनच्या वेळेला त्यांची सेवा मिळणार नाही, पण त्यांच्या विभागाला सुद्धा त्यांची ही कमी जाणवत राहील. मात्र शासकीय सेवेमध्ये सेवा जॉईन केल्यानंतर बदली किंवा निवृत्ती ह्या गोष्टी क्रमप्राप्त आहेतच, कधी ना कधी या गोष्टी होणारच असतात. त्यानुसार पेंढारकर साहेब काल सेवेतून निवृत्त झालेले आहेत आणि आता ते त्यांच्या आयुष्याच्या दुसऱ्या इनिंगला सुरुवात करत आहेत. जो माणूस कामाशी प्रामाणिक असतो किंवा कामात झोकून देणार असतो त्याला नक्कीच त्यांना असं उद्यापासून जरा चुकल्यासारखं वाटणार आहे, तरी ते आपल्या उरलेल्या वेळेचा देखील सदुपयोग करतील आणि आजवर त्यांना बदली वेगवेगळ्या ठिकाणच्या बदलीमुळे कामामुळे आपल्या परिवाराला जो वेळ देता आला नसेल ते आता त्यांना नक्कीच वेळ देतील. तसेच त्यांचे काही छंद वगैरे राहिले असतील, सामाजिक कामाची त्यांची जी आवड आहे, या सर्व गोष्टींना ते आता खऱ्या अर्थाने पूर्णपणे न्याय देऊ शकतील. तरीही त्यांना पुढच्या कारकिर्दीसाठी, पुढच्या आयुष्याच्या वाटचालीसाठी आणि निरोगी दीर्घायुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय रोहनजी कुवर साहेब, तसेच सत्कार मूर्ती आदरणीय गुरुजी प्रभा पेंढारकर साहेब व त्यांच्या या यशामागे ज्या आतापर्यंत कोणी नाव घेतलं नाही त्या वहिनी साहेब यांच्यामुळे साहेबांचे एवढं सगळं परिवार पुढे जाऊ शकलो. तसेच जमलेले सगळे कॉलनीवासीय, माझे सर्व अधिकारी कर्मचारी, बंधू भगिनी, मी थोडं सर्वांनी पारिवारिक आणि सामाजिक सांगितलेलं आहे. मी फक्त प्रशासकीय अनुभव दोन तीन सांगेल आणि लवकरात लवकर भाषण संपवून आपल्या सर्वांना मोकळं करून देईल. गुरुजी एक आदरणीय व्यक्तिमत्व आहे. मला दीड वर्ष झाले, पूर्वी आमचा परिचय होता पण सोबत काम काय आम्ही केलेलं नव्हतं. दीड वर्षापासून गुरुजी आणि मी सोबत काम करतोय. कार्यालयात सर्व त्यांना आदराने गुरुजी म्हणतात आणि गुरुजींकडे कामाचा एवढा अनुभव आहे, इतका अभ्यास आहे त्यांचा, त्यांना कुठलंही काम द्या त्या अभ्यास पूर्ण पूर्ण करतील आणि त्याला पूर्ण करून माझ्यापुढे ठेवत होते. आणि एवढ्या दीड वर्षात गुरुजींनी मला असं जाणून दिलं नाही की कार्यालयात एवढा मोठा लोड आहे, कामाचा लोड आहे, प्रशासकीय कामाचा, परत वरिष्ठांची माहिती आणि हे सर्व करत असताना त्यांनी असं कधी दाखवलं नाही की मी खूप काम करून दाखवतोय किंवा असं काही. कधी थकले नाही, कधी थकल्याचा आव आणला नाही. वेळोवेळी काम त्यांनी वेळीच सादर केलेलं आहे मला. का-, लेखापरीक्षणाचं काम असो किंवा अहवाल वेळेवर देणं असो, त्यांची एक हातोटी होती. वेळेवर कसं होईल, वेळेवर कसं दिलं जाईल याचे ते कसोशीने पालन करत होते. आमच्याकडे एक अर्जंट माहिती मागवली जाते, त्याकरता त्यांनी मला वेळोवेळी रात्री नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत मदत केलेली आहे. मदत केली ना आज ते सर्व माहिती अधिकार त्यांच्या या कार्यालयातून सेवामुक्त व्हायच्या आधी सर्व बंद झालेले आहेत. मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी मला मोठ्या भावाप्रमाणे कायम खूप आधार दिला, सपोर्ट केला. माझ्याकडे कार्यालय प्रमुखाचा चार्ज आला आणि मी थोडी भीती व्यक्त केली होती, पण गुरुजींनी सांगितलं, साहेब तुम्ही भिवू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि त्यांनी मला खरोखर पूर्ण सहकार्य केलं आणि मी तो कार्यभार व्यवस्थित सांभाळू शकलो. असे हे गुरुजी आज सेवानिवृत्त होत आहेत, तर मला त्याचं खूप खूप दुःख होत आहे की आमच्या कार्यालयातून भीष्म भीष्माचार्य जात आहेत. कामाचा त्यांना प्रामाणिकपणा एवढा आहे की त्यांना काम कसं नियमान होईल, नियमान कसं पूर्ण होईल, नियमान कसं करता येईल, वेळीच कसं देता येईल याची खूप त्यांना काळजी राहते. असे गुरुजी सेवानिवृत्त होत आहेत, त्यांना मी माझ्याकडनं शुभेच्छा देतो, माझ्या कार्यालयाकडनं, राजपत्रित सहाय्यक लेखापरीक्षा अधिकारी संघटनेकडनं. आणि माझे दोन शब्द संपले.